हरिपूर गावच्या विशाळी यात्रेनिमित्त रेडकू पळवण्याच्या स्पर्धा ठरल्या लक्षवेधी. SANGLI नजीकच्या हरिपूर गावच्या विशाळी यात्रेनिमित्त विविध कार्यक्रम आणि स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. श्री संगमेश्वराच्या भूमीत या स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. विशाळी यात्रेनिमित्त हरिपूरमध्ये विविध स्पर्धांसोबतच रेडकू पळवण्याच्या स्पर्धा लक्षवेधी ठरल्या. यामध्ये 20 स्पर्धक रेडकांनी सहभाग घेतला होता. हरिपूर गावच्या नवरंग चौकात रेडकू पळवण्याच्या स्पर्धा संपन्न झाल्या आणि या स्पर्धेमध्ये SANGLI, कोल्हापूर, हरिपूर, मिरज तसेच ग्रामीण भागातून अनेक स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. सर्वात वेगवान रेडकाला या स्पर्धेत विजेता घोषित करण्यात आलं. मोठ्या उत्साही वातावरणात आणि हजारोंच्या गर्दीत हरिपूरमध्ये रेडकू पळवण्याच्या स्पर्धा संपन्न झाल्या. या स्पर्धांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
हरिपूरमध्ये गेल्या 2 दिवस संगमेश्वर महाराजांची विशाळी यात्रा प्रत्येक वर्षी मोठ्या प्रमाणामध्ये साजरी केली जाते. गेल्या 2 दिवसापासून काल आणि आज मोठ्या प्रमाणामध्ये या यात्रेचं आयोजन संगमेश्वर देवस्थान कमिटी, हरिपूर ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी विविध स्पर्धांचं त्या निमित्तानं आयोजन केलेलं होतं आणि अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये आणि अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये या स्पर्धा हरिपूरमध्ये पार पडल्या आणि आज त्या ठिकाणी कुस्तीच्या स्पर्धेचं सुद्धा आयोजन त्या ठिकाणी केलेलं आहे. मोठा प्रतिसाद या ठिकाणी या सर्व स्पर्धांना गावातील नागरिकांनी दिला आणि उत्स्फूर्तपणे या स्पर्धा या ठिकाणी पार पडल्या. या प्रत्येक वर्षी या गावामध्ये, आमच्या गावामध्ये वेगवेगळ्या स्पर्धांचं आयोजन केलं जाते. त्यामध्ये मनोरंजनाचे कार्यक्रम असतात 2 दिवस. त्यानंतर सायकलच्या स्पर्धा मुलांच्या मुलींच्या, त्यानंतर पळण्याच्या मुलांच्या मुलींच्या स्पर्धा, जनावरं म्हणजे म्हशी आणि रेडकू पळण्याच्या स्पर्धा या ठिकाणी प्रत्येक वर्षी आयोजन केले जाते आणि अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये या सर्व स्पर्धा पार पडलेल्या आहेत. त्याचबरोबर कुस्तीच्या मैदानाचंही मोठं आयोजन या गावामध्ये केले जाते. तेही मोठं नियोजन या गावामध्ये कुस्तीच्या स्पर्धेचं आहे.
Bureau report, SBN Marathi, Haripur.